नमस्कार माझे नाव गीतांजली प्रदीप माने म्हणजेच श्रीकांत शेषराव माने यांची छोटी सोन आणि प्रदीप सुरेकांत माने यांची पत्नी आहे हा जो आमच्या शेतीबाबाचा जो वाद आहे तो दहा पंधरा वर्ष झाला चालू आहे आणि जो आमच्या शेतालगतचा जो दक्षिण आणि उत्तर पांदन रस्ता आहे तो तह मान्य तहसीलदारांच्या समतीने काढला होता आणि त्या गावकऱ्यांनी सुद्धा समधी दिली होती आणि ज्याच्या त्याच्या बाजूची जे झाडे आहेत ते, आहे ते, ते शेतकऱ्यांनी घ्यावे असं सांगितलं तहसीलदार साहेबांनी मग आम्ही जेव्हा झाडे तोडण्यासाठी ते गेलो तेव्हा हा जालिंदर नागमे महेश नागमे आणि दत्ता नागमे हे तिघा आले की नाही तोडायचं झाड म्हणून तिथं मारामार्या झाल्या आणि माझ्या सासऱ्यांना लागलं पण होतं मेडिकल पण आहे त्याचं आणि मग तेव्हा गावकऱ्यांनी मिटवून तेव्हा पहिल्यांदाचा होता वाद पहिल्यांदा सुरू झाला होता तो मग गावकऱ्यांनी मिटवून ते ट्रॅक्टर काढून दिलं मग नंतर तेव्हापासून सतत धमक्या द्यायचा सतत आम्हाला त्रास द्यायचा कारण आमच्या तिथं ज्या शेतालग जे शेत हे आहेत म्हणजे ते झाडे आहेत तिथं गेलं की तो भांडण करायचा पुन्हाही असो आम्ही बायका जाऊ किंवा घरातली कोणीही माणसं जाऊ तिथे गेले की शिवीगाळ करायचं पण आम्ही त्यांना काहीच केलं नाही फक्त अर्ज द्यायचो पोलीस स्टेशनला ते पोलीस स्टेशन मधले लोक यायचे बघून जायचे कितीही त्रास दिला तर आम्ही त्याला प्रतिउत्तर कधी दिलंच नाही जाऊ जा म्हणून मग नंतर हे तिथली झाडे तोडून यायचा घरी लाकडं टाकायचं आमच्या आमच्या बाजूचे आणि त्याचं आम मध्ये पांधन रस्ता आहे आणि आम आमचं एका एक बाजूला शेत आहे त्याचं एका एक बाजूला आणि त्यानं शेती ठेवले नाही त्याने विकून टाकलेलं आहे फक्त घर आहे त्याचं तरही तो सतत म्हणायचा की माझं शेत आहे इकडं माझं शेत आहे इकडं त्यामुळे भांडण करायचं सतत आणि शेतात बोर आहे बोरचं स्टार्टर आणि वायर काढून घेऊन गेले होते तिघांनी जलंधर नागमे आणि महेश नागमे आणि दत्ता नागमे यांनी ते सासऱ्यांनी पाहिलं त्याच्या तोंडावर म्हणजे बॅटरी चमकवली होती त्यांनी ओळखलं त्यांना पण ते तिघ जण आहेत मग तो भेऊन घाबरून घरला आले त्यांना काही म्हणलं नाही पण नंतर दुसऱ्या दिवशी म्हणले किंवा अर्ज दिले पोलीस स्टेशनला मग चंदनाची झाडे नेली तीन जेथे दीड लाखाचं नुकसान झालं झालं आमचं तेव्हाही ते, ते खांद्यावर नेताना सासऱ्यांनी पाहिलं होतं त्या तिघांना मग दुसऱ्या दिवशी माणसं गोळा केले मग सगळं विचारलं तर कुराड घेऊन आमच्या अंगावर येऊ लागले की हातपाय तोडते तुला मारतो अशा धमक्या सतत धमक्या द्यायचे तरी आम्ही देऊजा म्हणजे कशाला कायदा हातात घ्यायची म्हणून आम्ही काहीच केलं नाही मग तेव्हा मी अर्ज दिला होता आले बघितले गेले तेव्हा आम्ही त्यांनी काहीच केलेलं नाही मग आता हे ता तार ओढू लागतो एक बाबळीचं झाड होतं त्यांनी तोडून घेऊन गेलं घरी लाकड सुद्धा मग पोलिसांनी सांगून गेले होते तेच त्याची द्या परत लाकडे दिले नाहीत काही मग आमचं राशन दुकान बी आहे ते त्याच्यावरही सतत अर्ज द्यायचा सतत म्हणजे त्रास द्यायचा मग एके दिवशी आम सासरा मध्ये हो, होता आणि मग त्यांना मी केस केले म्हणजे ते अर्ज दिलेला मी पाठीमागे तो पंचवीस हजार रुपये खंडणी द्या दुसरा एक होत गावातला आमचा गौतम सरकार सोबत होत्या त्यांच्या माणूस मग नाहीतर मी तुझं तु, दुकान बंद करतो असं काही धमक्या देऊ खंडणी दे नाहीतर आणि मग तेव्हा पण अर्ज दिले होते तेव्हा पण त्यांनी सर पोलीस स्टेशनला अर्ज तेव्हाचा आहे मग जे आता हे पावसामुळे हे ते जास्त झाडे आहेत आमच्या शेताच्या बाजूला ते तोडून आम्ही कुंपण म्हणजे आम जनावरांचं जे आहे जंगली जनावरांचं आता कोण्या शेतकऱ्याला त्रास त्याच्यामुळे ते झाड तुडून आम्ही कुंपण करणार होतो मग ते वरी नव्हते झाड आम्ही कुंपण केलं तेव्हा आड आला तिथं सगळे फुलं मोडून टाकले रवलेले आणि त्या जे रवणारे रोजगार आहेत त्यांना पण धमक्या देऊ लागला कसं तोडता आम्ही बघताव तुमची असं म्हणलं आला मग तरी ते मोडलेली फुलं तसंच ठेवले आणि वरच्या बाजूने तेवढी केली होती कंपाऊंड तीही तारासहित मोडून टाकले आधीही मोल वाकडी करून टाकले सगळे मोडले रवलेले रवल्या सुद्धा मोडून टाकली ती आणि मग तसच आणि तिथंही तसच करू लागला सासऱ्याला मारून टाकतो तुला तुझी राख म्हणजे काही धमक्या देणं चालूच होतं त्याचं चा। आमच्या बायांना पण जाण्या आम्ही बायका घरच्याही जाऊ लागलो आता कचरा बिचरा टाकायला जातो शेताला शेतात शेता आडवायचं आमचं शेत यायचं नाही म्हणून आमचे सासू गंगाबाई माने यांना पण आडवलं होतं माझी जाऊ जे आहे शुभांगी माने त्यांना पण जेवणाचा दुपारी डबा घेऊन जाऊ शेतामध्ये त्यांना पण अडवलं जायचं नाही आमचा रस्ता आहे मग तिनं काही काहीच म्हणलं नाही आम्ही तिथून दुसऱ्या रस्त्याने गेलो निघून मग नंतर इथं झाड पडले तर असं पावसामुळे आता जून महिना आहे की त्याच्यामुळे पडले तर तिथं झाड असं पडल्यामुळे आता पेरणीच्या टायमाला तोड दिना झाले रस्त्यावर नाही तोडाचं माझं झाड आहे म्हणून तरी पण एकही शब्द नाही बोलले तसेच घरला आले माझे पती आणि सासरा कशाला हे करायचे म्हणून जाऊ जा कितीही त्रास दिला तर तसेच आले रान आम्ही तसंच छोले पेरणा आणि झाडही तसंच आहे त्याचे फोटो बी आहेत माझ्याकडे मग ती बी जाऊ जा म्हणले मग आता जे आमची येण्याजाण्याची वाट आहे आम्ही जातो शेताला किंवा जनावरे पण तिथंच आहेत आमची मग तिथे येण्या जाण्याच्या वाटमध्ये तो जेसिपी आणून नाली काढू लागतात मग सासऱ्यांनी जाऊन विचारले का बाबा माझ्या आम्ही जायची वाट आहे आम्ही कसं जावं किंवा जनावरे कसे जातील इथून तर ते मुलांनी मला त्रास व्हायलाय पाण्याचं पाणी यायला तिथून नालीतून मग त्यांनी म्हणले मी पई पानतो त्याच्यात टाकतो खंदून आणि मग तू माझ्या माझी सोय करतो तर नाही आत कवा करतोस म्हणलं तर अर तुरच आता माझे वयस्कर सासरे आहेत ते म्हणजे त्याचं वय कमी कमीच आहे त्याचं त्या महेश नागमेचं मग तरी असं साफसाफ बोलाल ते मग त्यांनी टायर घेऊन गेल तर मग टायल असं आवडले त्यांनी की महेश नागमीने आणि मग तुला मारूनच टाकतो आणि जेल बघतो हाच सगळं तुला मारून टाकतो तुझे हात पाय तोडतो सतत हाच हेच धमक्या द्यायचा सतत मग अं त्यांनी म्हणले तरी बी तू माझं वय झालेलं आहे तू हे आहेस माझं तुझी बरोबर ये ना तू मला ऐक ना तू जा माझ माझं हे करतो म्हणले पाईप टाकतो हे करतो तरी पण तो नाही त्याला कसंही बोलायला मग तेव्हा बी दुसऱ्या दिवशी गावात गेले सगळीकडे फिरले तरी बी गावकऱ्यांनी काहीच म्हणले नाही ते आणि पोलीस स्टेशनला जाऊन आले होते वाटत मग तेव्हा बी आम्ही गप्ची बसलो जाऊ जा म्हणून काहीच म्हणलो नाही त्याला फक्त गावकऱ्यांना तेवढं सांगितलं गावकरी आलेच नाही तर मग जी आता खूप झाडी आहे ते म्हणून तोडण्यासाठीच आम्ही मशीन बोलवली होती मग मशीन बोलवल्यावर ते मशीनचा आवाज आला की तो खाली आला कस काय झाड तोडालास मला त्याला झाडं तोडणार मग माझे धीर आणि माझा पती त्यांनी म्हणले आम्ही तोडायला आलो तुझा काय संबंध आहे बाबा आमचा आम्ही आम्ही कुंपण करणार आहे इथं आम्हाला त्रास व्हायलाय झाडं पडायत आम्ही इथं आम्हाला कुंपण करायचे किंवा जंगली जनावर आम्हाला त्रास व्हायलाय आम्ही झाडं करणार तुझा काही संबंध आहे तू जा इथून आणि सगळ्यांनी सांगितलं तू जा इथून मग त्यांनी कती घेऊन आला होता सोबतच त्यांनी आम्ही समजावून सांगायला तोड तर त्यांनी कत्ती त्यांच्या प्रदीप माने जे माझे मिस्टर आहेत त्यांच्या इथं उगारली मग त्यांनी चुकवली ती कत्ती म्हणजे लागू दे थोडीशी लागली इथं पण चुकल्यानंतर ठीक आहे रे मग त्यांनी काठी घेऊन असं म्हणजे संरक्षणासाठी आपल्या स्वतःच्या बचावासाठी त्यांनी काठी मारली त्याच्यावर त्यांनी त्यांनी इथं ते इथं मारण्याच्याऐवजी कुठं लागली मला माहिती नाही मी बा पुन्हा गे, नंतर गेले होते मला माहिती पण आणि मग लागल्यावर तो खाली पडला आणि त्यांच्या वडिलांना तो आवाज दिला म्हणजे घर जवळच आहे की मग तो वडील आल्यानंतर म्हणजे काय झालं काय नाही असं न ना बोलता त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू कराय केली मग हे त्यांनी दगडफेक केल्यामुळे ह्यांनी त्यांच्या स्वतःच्या बचावासाठी त्यांना मारलं मग हे सगळं झाल्यानंतर त्याची महेश नागमी जी आहे त्यांची बहीण आणि आई आल्या त्यांना जे ते खोट लावते की त्यांना पण मारलं पण आम्ही त्यांना काहीच केलेलं नाही फक्त आमच्या घरचे त्यांना कुणीच हात लावलेले नाही कारण तिथं आम्ही बायका कुणी नव्हतो ना माणस तेवढे होते त्याच्यामुळे ते फक्त त्यांना काहीच हात लावले नाही कोणी काहीच केले नाही मग नंतर ती म्हणाले की दवाखान्यात जाऊ देईल नाही पण आम्ही दवाखान्यात कुणाला जाण्यासाठी रोखले नाही जेवढा झाला मारा तेव्हा ती खाली पडले तेव्हा आम्ही वर निघून गेलो होतो शेताकडे थांबलो पण नाही पण गावकरीच त्यांना मदत करण्यासाठी तयार नव्हते कोणी जवळ मो फोन सुद्धा देण्यात झाले लावायला आणि गावकरी दिलेच नाहीत ना कुणाच दिले नाही आणि ती म्हणतायत की आम्ही येऊ दिले नाही पण सगळे गाव थांबून बघायला पण कुणी मदतीला आले नाही त्यांच्या पुन्हा भाव नेलं उचलून आणि जे आमचे जावाई आहेत त्यांनी त्यांचा तर काहीच संबंध नाही ते म्हणते जावायनं व उचलाय बोलू पाठीमागून वार केला आम्ही तसं काहीच केलेलं नाही कारण ते म्हणतायत आधी पंधरा वर्ष झालं वाद आहेत तेही म्हणायत आणि हे म्हणायचं आमचं उठणं बसणं होतं आमचं भांडण नव्हतं काही याच्यामध्ये आहे की नाही म्हणजे आम्ही तर वाद तर असल्यावर मग आमचं बोलणं कसं आहे त्याच्यासोबत बोलणं तर नव्हतं आमचं आणि आम्ही त्याला पाठीमागून वार करायला आम्ही काही हे आहे का, का शिवरायांची शिकवण आहे आम्हाला आम्ही तसं नाही करू शकत फक्त त्यांना समजावून सांगितलं जाबावा म्हणलं तर त्यांनी त्यांनी कत्ती उजाली म्हणून आम्ही आम्हाला प्रत्युत्तर द्यावं लागलं आम्ही आम्हाला मारायचं नव्हतं काहीच नव्हतं पण तो स्वतःहून हो आम्हाला मारण्यासाठी आला म्हणून आम्हाला हे ऍक्शन घ्यावी लागली आणि मग हे एवढं कशामुळे झालं हे प्रशासनाने लक्ष द्यायचं होतं पण त्यांचं तेन, काय कारण होतं मला माहित नाही पण एवढं आता हे सगळं मी सांगितल्यानंतर सगळं प्रशासनाने पूर्ण त्याची सत्यता काय जाणून घ्यावं आणि मग सगळं आम्हाला न्याय मिळून द्यावा कारण हा खूप त्रास झालाय आम्हाला सगळं सरकारने ह्याची किंवा प्रशासनाने याची पूर्ण सत्यता तपासून आम्हाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा